नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी सोहेल सय्यद आणि तुम्ही पाहतात JUNNAR ONION EXPORT YouTube channel. कांदा बाजारातील ताज्या घडामोडी, निर्यात दर आणि शेतकरी बांधवांसाठी महत्त्वाची माहिती हे सगळं तुम्हाला इथे मिळते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत शेजारच्या देशात म्हणजे बांगलादेशमध्ये कांद्याच्या भावात झालेली झपाट्याने वाढ, त्यावर तिथले सरकारने घेतलेले महत्त्वाचे निर्णय आणि हा निर्णय आपल्या महाराष्ट्रातील शेतकरी आणि बाजारवर काय परिणाम करू शकतो. आता आपण जाणून घेऊया की खरंच Bangladesh सरकारने कांदा आयात करण्याची परवानगी आधीच दिली का अजून नाही, याच्यावर सविस्तर माहिती आणि आढावा आपण घेणार आहोत. तर चला सुरुवात करूया. मागील आठवड्याभरात बांगलादेशचे स्थानिक बाजारात कांद्याचे दर जबरदस्त वाढले आहेत. फक्त सात दिवसापूर्वी जिथे कांद्याचे भाव समोर साठ टक्का प्रति किलो होता, तिथे आज ते ऐंशी ते पंच्याऐंशी टक्का प्रति किलोवर पोहोचलेले आहे. याचा अर्थ एक आठवड्यात तब्बल तेहतीस टक्क्यांची वाढ झालेली आहे. कांद्याच्या दरात अशी अचानक वाढ होण्यामागे मुख्य कारण म्हणजे स्थानिक बाजारातील पुरवठा कमी आणि साठेबाजांची निर्माण केलेली कृत्रिम टंचाई. याची मुद्दा लक्षात घेऊन Bangladesh सरकारने तातडीने पाऊल उचललेले आहे. काल बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी बांगलादेशचे व्यापार सल्लागार म्हणजे ट्रेड ॲडवायझर शेख बशीरुद्दीन यांनी पत्रकार परिषदेत सांगितले की आता कांदा केवळ भारतातूनच नाही तर जगातल्या कोणत्याही देशातून आयात करण्याची परवानगी व्यापाऱ्यांना दिली जाणार आहे. यापूर्वी तिथले कांद्याची मोठा पुरवठा भारतातून होत असे, पण आता भारतशिवाय पाकिस्तान, चीन, म्यानमार, तुर्की, इजिप्त, नेदरलँड असे कोणत्याही देशातून कांदा आणता येईल असा निर्णय घेण्यात आला आहे. त्यांना स्पष्ट केले आहे की निर्णय कायमस्वरूपी नाही, तर सध्याची टंचाई आणि दरवाढ नियंत्रणासाठी तातडीचे उपाय म्हणून घेतले गेलेला आहे. यामागचं कारण असं आहे की बांगलादेशात कांद्याचा पुरवठा कमी झाल्यामुळे आणि मागणी वाढल्यामुळे दर वाढणे अपेक्षितच होते. पण गेल्या आठवड्यात वाढलेली टक्केवारी पाहताच सरकारला तातडीने हस्तक्षेप करावा लागला. Bangladesh सरकारचं मत असे आहे की जर व्यापाऱ्यांनी जगभरातून कुठूनही कांदा आयात करण्याची मुभा दिली तर बाजारात पुरवठा वाढेल, साठेबाजांचा प्रभाव कमी होईल आणि दर हळूहळू कमी होतील. तसेच त्यांनी हेही सांगितले की आयात कितीही आणि केव्हा करायची याचा निर्णय मागणी पुरवठा यावर घेतला जाईल, म्हणजे फक्त गरज असल्यास आयात होईल. सध्या बांगलादेशमधील किरकोळ भाव पंच्याहत्तर ते नव्वद टक्का प्रति किलोपर्यंत पोहोचलेला आहे. काही ठिकाणी तर यातून जास्त दर नोंदवली गेलेले आहेत. ही भाववाढ थेट सामान्य ग्राहकांचा खिशाला फार फटका देतेच, पण तिथले हॉटेल, ढाबा, व्यवसायिक याचा परिणाम होतो. जेवणातील सर्वात जास्त वापरला जाणारा घटक म्हणजे कांदा, त्यामुळे भाववाढ होतेच, स्वयंपाकाचा खर्च वाढवतो. आता महत्त्वाचा प्रश्न, Bangladesh या निर्णयाचा आपल्या महाराष्ट्रातील कांदा बाजारावर काय परिणाम होणार आहे?
महाराष्ट्र हा भारतातील सर्वात मोठा कांदा उत्पादक राज्य आहे आणि आपल्या कांद्याची मोठ्या निर्यात Bangladesh सह इतर देशात होते. जर Bangladeshने भारत व्यतिरिक्त इतर देशातूनही कांदा आणण्यास सुरुवात केली तर भारतातून होणारी निर्यात काही प्रमाणात कमी होऊ शकते. याचा परिणाम आपल्याला बाजारभावावर होण्याची शक्यता आहे. पण दुसरीकडे जर Bangladeshने तडतडीने जास्त प्रमाणात कांदा मागवला आणि भारत हा जलद व स्वस्त पुरवठादार ठरला तर आपल्याला शेतकऱ्यांना चांगला दर मिळण्याचीही शक्यता आहे. तर मित्रांनो, Bangladeshमधील कांद्याचे भाववाढीवर सरकारने घेतलेला हा मोठा निर्णय सध्या तिथले बाजारासाठी दिलासा देणारा आहे. पण जागतिक बाजारशी जोडलेले असल्यामुळे आपल्या भारतातील विशेषतः महाराष्ट्रातील कांदा बाजारावरही याचा परिणाम दिसतीलच. आता पाहूया पुढचे काही दिवसात Bangladeshमधून कांद्याची मोठ्या प्रमाणात आयात सुरू होते का आणि त्याचे आपल्या इथले भावावर नेमका कसा परिणाम होतो. मात्र इथे लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट म्हणजे ही परवानगी आत्ताच दिलेली नाहीये, ही फक्त भविष्यात देण्याची घोषणा आहे. केव्हा परवानगी दिली जाईल, किती कांदा आयात केला जाईल याचा अजून ठोस वेळापत्रक नाही. म्हणजे आजच्या घडीला तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी कोणीही लगेच कांदा आयात सुरू करू शकत नाही. ही एक पॉलिसी अनाउन्समेंट आहे जी योग्य वेळी आली की अंमलात आणली जाईल. सरकारचा उद्देश आहे बाजारात पुरवठा वाढवणं आणि दर नियंत्रणात ठेवणं. जर बाहेरच्या देशातून कमी भावात कांदा मिळाला तर तो आयात करून बाजारात आणण्याचा प्रयत्न होईल. म्हणून बा शेतकरी बांधवांनो, अफवा किंवा अपूर्ण अपूर्ण माहितीवर विश्वास ठेवू नका. खरी माहिती समजून घ्या आणि मगच ती इतरांना सांगा, कारण चुकीची बातमी पसरली की गोंधळ होतो आणि बाजारात गैरसमज पसरवतात. माझ्याकडून मिळाली ही माहिती तुम्हाला उपयोगी वाटली तर व्हिडिओला लाईक करा, तुमचे मित्र शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा आणि अजून असेच अपडेट मिळवण्यासाठी JUNNAR ONION EXPORT या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चला पुन्हा भेटूया एक नवे बाजार अपडेटसह. धन्यवाद. जय शिवराय.